घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, पण घरी बसून पैसे कमवण्यासाठी कोणी काहीतरी आपल्याला स्किल लागते आणि ती स्किल लवकर डेव्हलप होत नाही. ती स्किल डेव्हलप होण्यासाठी आपल्याला जवळपास जास्तीत जास्त वेळ लागतोच लागतो. कोणाला एका महिन्यामध्ये ती स्किल डेव्हलप होते, तर कोणाला तीन महिने लागतात, तर कोणाला सहा महिने लागतात. जे लोक आणखी डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर प-, करू इच्छित आहेत, तर मागील दहा दहा वर्षापासून सुद्धा प्रयत्न करत आहेत, पण तरीसुद्धा त्यांचं डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर होत नाही आहे. त्याचं कारण असं आहे, डिजिटल मार्केटिंगमध्ये स्मार्ट वर्कची गोष्ट खूप जास्त आहे. जिथं तुम्ही स्मार्ट वर्क करणार तिथं तुम्हाला तुम्ही टिकू शकणार. आज जर तुम्हाला असं वाटलं की आज मला यूट्यूबवरून लाखो रुपये कमवायचे आहेत, blogging वरून लाखो रुपये कमवायचे आहेत, फक्त पैसे कमवण्यासाठी येऊन उपयोग नाही आहे, तिथे तुम्हाला आवडसुद्धा असावी लागते. आज मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दहा टॉपिक सांगणार आहे की ज्या दहा टॉपिकमध्ये तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. पण त्या दहा टॉपिक्सला जर तुम्ही प्रॉपर पद्धतीनं फॉलो केलात तर मात्र तुम्ही नक्कीच त्यामध्ये यशस्वी व्हाल. तर पहिला टॉपिक कोणता आहे? समजा तुम्ही आता फेसबुकवरती आहात, फेसबुकवरती प्रोफाईल जसं बनवलात तशाच पद्धतीनं तुम्ही प्रोफाईल बनवून त्याच पद्धतीनं, अ, प्रोफाईल बनवता, त्याच पद्धतीने तुम्ही रील्स बनवू शकता, रील्स बनवू शकता, एक छोटे छोटे व्हिडिओज बनवू शकता. व्हिडिओजद्वारे, रील्सद्वारे तुम्ही फेसबुकवरून लाखो रुपये कमाई करू शकता. पण त्याची ट्रिक कशी आहे, कसं आहे, काय आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही बारकाईने पहिल्यांदा स्टडी करून त्या फेसबुकला आधी समजून घ्या की कुठे आपल्याला काय करावं लागतं, केव्हा आपल्याला, अ, त्यामध्ये उतरावं लागतं. लक्षात ठेवा, डिजिटल मार्केटिंगमध्ये जर तुम्ही आत्ता उतरले नाही, नंतर मग तुम्ही कधीच ह्याच्यामध्ये खूप उशीर झालेला असेल तेव्हा तुम्ही उतरून काही फायदा होत नाही आहे. दुसरा टॉपिक सांगतो, जसं तुम्ही फेसबुकवरती करता तशाच पद्धतीने तुम्ही इंस्टाग्रामवरती सुद्धा रील्स किंवा तुमचे पोस्ट्स वगैरे बनवून तिथून सुद्धा लाखो रुपये कमाई करू शकता. इंस्टाग्रामचे रील्स, त्यांचे क्रायटेरिया काय, त्यांना किती वेळ लागतो मग, किंवा त्याचे फॉलोअर्स किती कंप्लीट व्हावे लागतात, लोकांना सोशलमध्ये तुम्ही किती कॉन्टॅक्ट म्हणजे किती तुम्ही इतर लोकांशी कनेक्टेड आहात, या सगळ्या गोष्टी पाहून तुम्हाला तिथे इंस्टाग्रामवरती पण कमाई करता येते. फेसबुक, इंस्टाग्राम हे दोन खूप महत्त्वाचे टॉपिक झाल्यानंतर तिसरा टॉपिक येतो म्हणजे youtube. यूट्यूबच्या रील्सवरून पण तुम्ही पैसे कमाई करू शकता. फक्त यूट्यूबचे रील्स म्हणजे तुम्ही कॉमेडी रील्स टाकू शकता, तुमच्या रिलेटेड तुम्हाला तुमचं नॉलेज असेल तर त्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ शकता. जर तुम्ही यूट्यूबच्या अनेक गोष्टी जर तुम्ही पाहिलात की कुठे गेलात फिरायला तर तिथं ट्रॅव्हलिंगचं जर तुम्ही टाकलात तर तुम्ही ते टाकू शकता, मिनी ब्लॉग टाकू शकता. ह्या सर्व गोष्टींतून तुम्ही यूट्यूबच्या रील्सवरून पण तुम्ही पैसे कमाई करू शकता. हा तिसरा भाग आहे. चौथा भाग आहे यूट्यूबचे जे लाँग व्हिडिओ असतात ते यूट्यूबच्या रील्स आणि लाँग व्हिडिओ हे डिफरंट थिंग्स असतात. यूट्यूबचे शॉर्ट्स व्हिडिओ वेगळे असतात आणि यूट्यूबचे लाँग व्हिडिओ वेगळे असतात. शॉर्ट्स व्हिडिओवरून कमाई वेगळी होते, लाँग व्हिडिओवरून वेगळी कमाई होते. तर यूट्यूबवरून पण तुम्ही पैसे कमाई करू शकता. लाँग व्हिडिओ तुम्ही रेग्युलर टाकत राहिलात, लाँग व्हिडिओला तुम्ही प्रॉपर एडिटिंग केला तर यूट्यूबवरून तुम्ही पैसे कमाई करू शकता. हा चौथा मार्ग आहे. पाचवा मार्ग असा आहे तुम्ही आजकाल ऐकताय की blogging वरून लोक लाखो रुपये कमवत आहेत, blogging वरून लोक लाखो रुपये कमवत आहेत, की blogging वरून खरंच कमाई होते का? मग blogging वरून कमाई होते तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागतात? मित्रांनो, blogging वरून कमाई करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा blogging ला पूर्णपणे शिकून घ्यावं लागतं. blogging म्हणजे काय, blogging चा विषय आपण एखादा निवडून आपण blogging ला सुरुवात केल्यानंतर आपल्याला blogging चे पैसे कसे मिळतात, ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकता. मी ऑलरेडी माझा एक YouTubeचा जसं blogging चा वर्डप्रेसचा कोर्स मी तुम्हाला सांगितला आहे आणि त्याचबरोबर मी blogging च्या बाबतीत जो ब्लॉगर डॉट कॉम आहे त्याच्या बाबतीत पण मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोर्ससुद्धा या youtube चॅनलवरती दिला आहे. तो पण जर तुम्ही पाहिला नसाल तर तोसुद्धा तुम्ही कोर्स पाहू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ब्लॉगरवरून पण भरपूर सारे पैसे कमाई करू शकता, कारण ब्लॉगरवरून सगळ्यात जास्त पैसे तर ब्लॉगरवरूनच येतात. आता सहावा गोष्ट सांगायचं झालं तर म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंगचे जे लिंक्स आहेत ना, ते लिंक्स फक्त तुम्ही शेअर करा आणि लिंक शेअर करू नये ना, तिथून पण तुम्ही कमाई करू शकता. पण त्यासाठी थोडीशी स्किल असावी लागते. तुम्ही लिंक शेअर करून फक्त फायदा नाही आहे, लोकांनी ती प्रोडक्ट्स घ्यायलाच पाहिजे. आज तुम्ही दहा लोकांपर्यंत ती लिंक शेअर केला तरी काही फायदा नाही आहे, तुम्ही शंभर लोकांपर्यंत लिंक शेअर केला तरी काय फायदा नाही आहे. तुम्ही असा विचार करा की ज्यावेळेस तुम्ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हजार लोकांपर्यंत ती लिंक शेअर केला आणि त्यातले लोकांनी दहा लोकांनी घेतला तर मात्र तुम्हाला त्यामध्ये फायदा होतो. ॲफिलिएट मार्केटिंगचा तुम्ही करून त्यावरून पण पैसे कमाई करू. सातवा भाग आहे ग्राफिक डिझाईनचा. मित्रांनो, जर तुम्हाला एक स्किल आहे की तुमच्याकडे एक तुम्ही चांगले चांगले इमेजेस बनवू शकता, चांगले चांगले तुम्ही ब्रोशर्स बनवू शकता, एखाद्या गोष्टीला तुम्ही चांगलं डिझाईन करू शकता, तर डिझायनिंगमध्ये तुम्हाला भरपूर पैसा आहे. आता अनेक लोकांना ना ब्रोशरची खूप गरज असते, व्हिजिटिंग कार्ड्सची खूप गरज आहे. यावरती तुम्ही स्वतःहून पहिल्यांदा शिकून घेऊ शकता की ब्लॉग आपण कोणकोणत्या गोष्टी आपण कसे एक्स एडिट करू शकतो वगैरे वगैरे. याच्यावरती तुम्ही कमाई करू शकता, कारण याच्यावरती खूप मोठा कमाई होऊ शकतो. ग्राफिक डिझाईन्सवरती खूप मोठी कमाई तुमची होते, कारण अनेक लोकांना या ग्राफिक डिझाईनची किंवा या गोष्टीची गरज खूपच असते. कोणी तुमच्याकडून पोस्टर बनवून घेतील, कोणी घेतील. एकदा जर का तुमचं ब्रँड बनलं आणि एकदा जर का तुम्हाला समजलं तर त्यावरून तुम्ही नक्कीच पैसे कमवू शकाल. आठवा भाग आहे की जर तुमच्याकडे ही स्किल असेल, कोणती स्किल, जर तुमच्याकडे फ्रीलान्सिंगची स्किल असेल, तुम्हाला घरी बसून तुम्हाला कोणत्याही स्किल असेल, तुम्ही डेटा एंट्रीचं काम करू शकता, तुम्हाला टायपिंगचा आवड असेल, तुम्ही वर्ड एक्सेलमध्ये तुम्ही करू शकाल असाल कामं, तर ह्या सर्व कामांचं स्किल तुम्ही बसून घरी बसून फ्रीलान्सिंग करून पण पैसे कमाई करू शकता. अनेक लोकांना सॉफ्टवेअरचं हार्डवेअरचं खूप सारं नॉलेज असतं, त्या बाबतीत तुम्ही पैसे कमाई करू शकता. तुम्हाला जर कुठलं एखाद्या सॉफ्टवेअरच्या बाबतीत तुम्हाला शिकवायला आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता. हा आठवा भाग आहे. नववा भाग काय आहे, तुम्हाला समजा जर एक छोटे छोटे ॲप्स बनवता येत असतील तर ॲप्स बनवता येत नसतील तर ते कसे बनवायचे हे पहिल्यांदा शिकून घ्या, कारण ॲप्स बनवणं खूप सोपे असतात. फक्त तुम्हाला त्यामध्ये थोडंसं कोडिंगचं नॉलेज असणं गरजेचं असतं. पण जर कोडिंगचं नॉलेज जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला इतर पर्याय तर तुम्हाला शोधावाच लागेल, पण खूप सोपं असतं, एकदा ट्राय करून तर बघा. तुम्हाला ॲप्स बनवून पण तुम्हाला पैसे कमवता येतात. कोणाला ॲप्स बनवून देणं किंवा तुम्ही स्वतःहून पण ते ॲप्स बनवणं, त्या ॲप्सवरून पण तुम्ही पेमेंट गेटवे वगैरे ह्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही शिकू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि शेवटचा खूप महत्त्वाचा भाग सांगतो मी तुम्हाला, दहावा भाग आहे हा, आणि तो आहे तुमचा वेबसाईट डिझाईनचा. वेबसाईट डिझाईन्स करून तुम्ही अनेक स्टॅटिक डायनॅमिक वेबसाईट्स बनवू शकता आणि हे यासाठी खूप जास्त असं डोक्याला हेडॅक नाही आहे. पहिल्यांदा तुम्ही त्यामध्ये उतरा, त्यानंतरच तुम्हाला कळेल एखादा डायनॅमिक वेबसाईट कसं बनवायचं, स्टॅटिक वेबसाईट कसं बनवायचं, त्याचबरोबर तुम्ही ई कॉमर्सची वेबसाईट कशी बनवायची, सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकता येईल. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही शिकू शकाल. आता ह्या सर्व गोष्टी कसे शिकायचे, काय शिकायचे, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओजमध्ये सांगतच राहील. तर या दहा टॉपिक जे मी तुम्हाला सांगितले त्या दहा टॉपिकपैकी तुम्हाला कोणता टॉपिक आवडला हे कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास तर लाईक करा आणि शेअर पण करा आणि प्लीज मी मराठी माणूस, मराठी माणसाला सपोर्ट भरपूर करा, कारण आपल्याला कुठेतरी आपल्याला महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन जायचं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.